नमस्कार, माझं नाव कुलदीप सिंग बादल सिंग सायर, राहणार खुर्माबाद, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. राशी स्विफ्ट हे वाण मी मागच्या वर्षी आणि यावर्षी 2 वर्षापासून पेरत आहे. यावर्षी मी हे वाण 7 एकर पेरलं होतं. याच्यामध्ये मला एकरी 18चं उत्पन्न झालेलं आहे. राशी स्विफ्ट या वाणबद्दल मला अनुभव असा आलेला आहे की जसं मागच्या वर्षी पाऊस कमी होतं आणि यावर्षी पाऊस जास्त आहे, तर दोन्ही कंडिशनमध्ये ही जात मला टॉलरंट वाटली, म्हणजे चांगली, फरक नाही पडत आणि तुम्ही जर चांगले प्रकारे नियोजन करणारे असाल तर तुम्हाला भरघोस उत्पन्न देणारी वाण आहे. या वाणला कीटकनाशक, सकिंग पेस्ट याचा प्रादुर्भाव कमी जाणवतो, जेणेकरून फवाऱ्याचे जे खर्च असतात कास्तकाराला ते कमी होतात आणि कापूस वेचायला हलका आहे आणि वजनी आहे. प्लस याला झडती ऑन अँड ॲव्हरेज मी काढलेली आहे, तर मला 38 याला झडती बसलेली आहे. सर्व प्रकारे बघितल्यास मला हे वाण बेस्ट वाटते आणि सगळ्या कास्तकारांसाठी चांगला अनुभव राहणार मला असं वाटते. धन्यवाद.